क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे अधिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या लिखिता मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते ना, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी वैभवी रघुनाथ बिडवे आज मी इथे एका अशा महान पुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्याचा मलाच नाही, तुम्हालाच नाही, तर संपूर्ण जगाला अभिमान वाटतो. विजेसारखा तलवार चालून गेला, निराळ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अवजड काळाचा पुतळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर त्याला देवाने झुकून मुजरा केला, असा अमर मराठा शिवबा होऊन गेला, असा अमर मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतच इथली माती शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरले आहे. कोण होते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 450 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा सगळीकडे जय जयकार होतो? इथल्या लोकांनी तर सोडा, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारत सह्याद्रीना आणि विचारत सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव असं आहे, त्यांच्या नावाचं प्रत्येक अक्षर त्यांची कार्याची व त्यांच्या पराक्रमाची माहिती सांगतात व सर्वांना प्रेरणा देतात. छ छत्री हाताचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, त तिन्ही जगात जगणारे, श शिस्तप्रिय, व वाणीश्रेष्ठ, ज जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, र राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला होता एक जंखार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्य आली ती फळाला, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबाचा जन्म झाला आणि गेल्या.
कित्येक वर्षापासून अंधारात जास्त पडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजाऊंच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणीपासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. कोणी म्हणतं मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं, तर त्यांनी एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा. ज्याला पाहिजे ताय कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला. ज्याला पाहिजे ताय कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला. ज्याला पाहिजे मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला पाहिजे मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला पाहिजे पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला पाहिजे पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला पाहिजे आई कळाली ना तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या बाबळ्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणून मला असे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार, सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार. अशा वीर मातेने कसा घडविला असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्याचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र आणि शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार नष्ट होत नाही. अशा विचारांचे घडवण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आपण स्वाभिमानाने जगतो कारण आपला इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला, राजे शिवछत्रपतींनी लिहिला. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजीसारखे जीवाला जीव लावणारे मावळे जमवले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमानात घुमली आणि वयाच्या 16व्या वर्षापासून स्वराज्य स्थापनेचे प्रवास सुरू झाले. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्याला जगाची. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्याला जगाची. चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मग मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ, जय जिजाऊ. जाता जाता काय बोलून जाईल, तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता. 32 जाताचं बोकड माझ्या राजाने एकट्यानेच फाडलं होता, एकट्यानेच फाडलं होता. धन्यवाद.